अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट जनरेशन फार्मिंग या युट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण Jain irrigation system या कंपनीमध्ये आलोय आणि ते यांचं जे तंत्रज्ञान आहे, म्हणजे जुन्या जमान्यापासून मी लहान होतो तेव्हा आम्ही ड्रीप वापरलं होतं बारा एम एमचं, तर आज ही ॲडव्हान्समध्ये आलंय. म्हणजे ऑटोमॅटिक सिस्टम, आपण काय म्हणतो, घरातून बसून वायफायला नियंत्रित करून, म्हणजे I O T base, internet on things ज्या आल्या, जसा मोबाईल आपल्या हातात आला त्याप्रमाणे आता शेती करणे आपल्या हातात आलंय. तर त्याची माहिती घेण्यासाठी आज आपण आलोय. तर माझ्यासोबत हे आपले अबू सर, जे Jain irrigation मध्ये काम बघतात, तर त्यांच्याकडे आपण माहिती घेणार आहे. तर आता मी टाइम न गमावता सरांकडे मो- मोर्चा वळतो. सर नमस्कार.
नमस्कार.
आमच्या शेतकरी मित्रांना जे काही आपलं ऑटोमेशन सिस्टम आहे याची तुम्ही ओळख करून द्या आणि ते कार्य कसं करतं याची माहिती द्यावी.
आज आपण इथं पाहतोय की तुम्हाला हे SpiritPro controller दिसतोय Jain इरिगेशनचा. या स्पिरिट प्रोच्या साहाय्याने आपण पूर्ण आपल्याकडले असणारी सिस्टम ऑटोमॅटिक याला ऑपरेट करू शकतो. या SpiritPro ॲडव्हान्स आहे. ह्याच्यात आपण ह्याला तीन बेसिसवर ऑपरेट करता येईल. एक तर टाइम बेसिसवर, म्हणजे आपल्याला टाइमाप्रमाणे आपण सेक्शनला ऑपरेट करू शकतो. दुसरा व्हॉल्यूम बेसिसवर, तेव्हा आपल्याला इथं या वॉटर मीटर कनेक्टेड असेल, व्हॉल्यूम बेसिसला आपल्याला तो वॉटर मीटरचा डाटा भेटेल आणि त्याप्रमाणे आपण त्याला एक दहा हजार लिटर, दुसऱ्याला बारा हजार लिटर अशा पद्धतीने पाणी देऊन आपण शेताला पाणी देऊ शकतो. तिसरा आहे सेन्सर बेसिस. सेन्सर बेसिस म्हणजे काय, शेतामध्ये मॉइश्चर सेन्सर जोडलेले असतील, कंट्रोलरला कनेक्टेड असतील, तिथला डाटा कंट्रोलरला येईल आणि त्याप्रमाणे आपण त्या त्या सेक्शनला मॉइश्चर बेसिसवर ऑपरेट करू शकतो. हा कंट्रोल ॲडव्हान्स आहे. या कंट्रोलरला आपण काय काय जोडू शकतो, जसे की या बॉक्समध्ये आपल्याला तुम्हाला वॉल दिसत आहे, हे वॉल सोलेनॉइड वॉल आहे. या वॉलला आपण करंटच्या साहाय्याने करंटच्या साहाय्याने आपण त्याला कंट्रोलरच्या साहाय्याने त्याला करंट देऊन ऑन ऑफ करू शकतो. आणि दुसरं, याला वॉल जोडलेले त्याला ऑन ऑफ करायला सेक्शन वॉल म्हणू किंवा सबमेन कंट्रोल वॉल म्हणू. दुसऱ्याला मोटर जोडलेली असेल की आपल्याला मोटरला सुद्धा इथून ऑन ऑफ करता येईल. या कंट्रोलरला तिसरं फर्टिगेशन युनिट जोडलेलं असेल, जे आपल्याला फर्टिगेशन युनिट जेव्हा आपल्याला फर्टिलायझर अप्लाय करायचे तेव्हा आपण त्याला त्याला ऑपरेट करू. चौथं सेन्सर जोडलेले असतील, वेगवेगळे सेन्सर, मॉइश्चर सेन्सर असतील, ह्युमिडिटी सेन्सर असतील, टेम्परेचर सेन्सर असतील, अलग अलग जेवढे आपल्याला गरजा आहेत त्या पद्धतीचे जे सेन्सर आपल्याला ह्याला कनेक्ट करता येतात आणि त्याचा डाटा घेऊन त्या डाटा घेऊन त्याला आपल्याला त्या पद्धतीने ऑपरेट करता येईल.
ओके ओके
म्हणजे आपण पंप जोडू, मोटर जोडू, दुसरं वॉल जोडू, सेन्सर जोडू, फर्टिगेशन इक्विपमेंट जोडू, है ना, हे सगळं जोडून आपल्याला. आणि हे हा कंट्रोलर मोबाईलच्या सहाय्याने ऑपरेट करता येतो. हा कंट्रोलर ह्याचा ऍप आहे, ह्याच्या ऍपच्या सहाय्याने आपण काय करेल, आपल्याकडे हे ऍप आहे, तुम्ही नेटच्या सहाय्याने त्याला कुठूनही ऑपरेट करू शकता.
करू शकतो.
जसं तुम्ही म्हणता की आम्ही बुलढाण्याचे, तुम्ही इथून सुद्धा म्हणणार की माझं इरिगेशन राहिलं होतं, मला आता इरिगेशनचा शेड्यूल टाकायचा आहे, इथं शेड्यूल टाकून बुलढाण्याचं सुद्धा आपण irrigation करू शकतो, कारण की ह्याचं ऍप तयार आहे.
बुलढाणा.
ऍपच्या साहाय्याने याला सिग्नल देऊन आपण त्याला irrigation करू शकतो.
okay, म्हणजे हा सिम बेस आहे का? याच्यामध्ये सिम टाकावं लागतं का?
हा, सिम असतं, सिम असतं, प्रत्येकाला सिम असते.
ओके, इंटरनेट सर्व्हिस.
हा, आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, एक तर नेटच्या साहाय्याने, दुसरा आहे वायफायच्या साहाय्याने.
हम्म. हां, वायफाय.
हा इरिकेअर आहे, हा फक्त टाइम बेस कंट्रोलर, हा वायफाय कंट्रोलर आहे, टाइम बेस कंट्रोलर. आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, तो ऍडव्हान्स वाला SpiritPro आणि हा इरिकेअर.
ठीक आहे.
तर ह्या दोन कंट्रोलर हा जवळपास याची पंचवीस हजारापर्यंत कॉस्ट आहे.
ओके.
कॉस्ट कशी असते की आपण काय काय वापरणार आहेत, किती वाल वापरणार आहेत, कसं काय करणार आहेत, कारण त्याच्यामध्ये जे असतात सर्किट वगैरे है ना, सॉफ्टवेअर, ते ते पद्धतीने बदलू शकतं.
हम्म. हां, सेम. हां.
आणि ह्या वॉलमध्ये ह्याच्यात चार स्टेशन, सहा, आठ स्टेशन, सोळा स्टेशन हे मल्टिपल मध्ये घेता येतात. परंतु कधी बी ऑटोमेशन करताना आपल्याला सेंट्रलाइज सिस्टम डिझाईन करावं लागते.
हम्म. हां,
जसं तुम्हाला इथं वॉल दिसताय कंट्रोलर जवळ, बरोबर आहे?
एक दोन तीन चार पाच सहा
म्हणजे सगळ्या सबमेन आपल्याला एका ठिकाणी आणायच्यात, बरोबर आहे?
आणायचे. हम्म.
सगळ्या सबमेन आपण एकत्र एका ठिकाणी आणू का, की आपल्याला वॉलला तिथपर्यंत जाऊन वायरिंग घेऊन जावं लागेल, त्याचं डायमीटर वाढू शकतंय, प्रॉब्लेम दुसरे वाढू शकतात.
हम्म. हम्म. वायरिंग घेऊन जावा. हो.
त्यासाठी सगळे वॉल एका ठिकाणी आणा आणि कंट्रोलरच्या जवळ ठेवा आणि व्यवस्थित ऑपरेट करता येतील. त्याला करंट द्यायचा आहे आपल्याला.
ओके.
समजा इथं जर तुमचा चोवीस व्होल्ट असेल, तिथं बावीस व्होल्ट पर्यंत त्याला करंट भेटला पाहिजे, तर ते व्यवस्थित ऑपरेट होईल.
हां. हो, काम करू शकतो.
जर एनर्जी लॉस झाला तर ते ऑपरेट होणार नाही, त्यासाठी जवळ आणायचे. ह्याच्यात दोन ऑप्शन आहेत, एक समांतर बॉक्सला लावता येईल असे जवळ बॉक्समध्ये वॉल, किंवा आपल्याला तसं उभं करता येईल.
हम्म.
आणि ह्याच्यात एक ऑप्शन आहे की तुमचं क्षेत्र छोटं असेल तर हे तुम्ही जवळ आणू शकता वॉल, पण तुमचं जर क्षेत्र असेल की दोन चार ठिकाणी क्षेत्र आहे, बरोबर आहे, त्या सिच्युएशनला आपल्याला आरटीयू वापरावं लागतं.
जवळ आणू शकतो आपण. क्षेत्र आहे. हम्म.
जसं इथं एक आरटीयू माझ्याकडे, हा आरटीयू आपल्याला काय राहील, जसं तिथं पोलवर आपल्याला जागोजागी लावायचे, ह्याची रेंज असते पंधराशे मीटर ते दोन हजार मीटरच्या दरम्यान, म्हणजे हजार ते दोन हजारच्या दरम्यान समजू.
हां.
आपल्याला काय करायचंय की इथं पाच एकरचा प्लॉट आहे, ते आपल्याला कंट्रोलर जवळ आहे, त्याच्यामुळे तसे आपण जवळ वॉल लावू.
हां, करू शकतो.
पण तुमचा इथून हजार मीटर किंवा दीड हजार मीटरच्या वरती दुसरं पाच एकर आहे, तर तुम्हाला काय करावं लागेल, एक आपल्याला आरटीयू टाकायला लागेल.
दुसरं क्षेत्र. हम्म.
म्हणजे त्या आरटीयूचा आपल्याला ह्या कंट्रोलर त्या आरटीयू ला सिग्नल देईल आणि हे आरटीयू तुम्हाला ह्या वॉलला सिग्नल देईल आणि वॉल ऑपरेट होते.
सिग्नल दे, वॉलला सिग्नल देईल. म्हणजे वायरिंग वायरिंग मध्ये वाढवायचं काम नाही. इथली वायरिंग त्या लोकेशनला सेपरेट होईल.
हा, वायरिंग टाकायची नाही. अजून तुम्ही म्हणले नाही माझं परत पंधराशे मीटरला अजून एक क्षेत्र आहे, तसंच दुसरं आरटीयू जाईल.
हां,
अजून तुमचं जर जास्त असेल तर काय करायचं, वाढत येते.
म्हणजे जेवढं आपण वाढवत गेलो तेवढं किती अंतरावर आपण वाढू शकतो.
हे सगळं टेलर मेड सिस्टम असतात.
ओके.
तुम्ही जसे तुमचे प्रॉब्लेम असेल त्या पद्धतीने त्याला सोल्युशन द्यायचंय.
एक प्रश्न असा सर, याची काळजी कशी घ्यायची?
हा
म्हणजे जसं एखाद्या आपली मोटर जळते किंवा याच्या जळण्याची शक्यता असते का?
हा,
लाईट तुम्हाला माहिती आहे, लाईट कमी जास्त येते वगैरे.
जळण्याचं काही नाही, त्याचे त्याला ते सगळं डिटेल त्याच्यात असतात दिलेले.
हां.
जसं तुम्हाला इथं खालच्या साईडला ह्या खालच्या बॉक्समध्ये सगळं डिटेल दिलेलं आहे की तुमचं काही होणार नाही, नुकसान होणार नाही.
ओके, नुकसान होणार. हम्म.
आणि ह्याची फक्त आपल्याला प्रोग्राम कसा फीड करायचा तो महत्वाचा आहे, की तुम्हाला कसं irrigation करायचं त्या पद्धतीने तुम्ही प्रोग्राम फीड करा.
हां. ओके.
त्या प्रोग्राम जसा फीड केला त्याच्याप्रमाणे तो ऑपरेट होतो.
हम्म. ओके.
अं, एक शेवटचे दोन प्रश्न असे की जर आम्हाला ऑटोमेशन करायचंय, आता व्हिडिओ तर आपले महाराष्ट्रभर शेतकरी बघताय, कारण टोमॅटो ट्युशन माझं चॅनल चालतंय, तर मी कोणाशी कॉन्टॅक्ट करायचा आणि मला याचं ट्रेनिंग मिळेल का?
हा हा हा
सपोज मी शेतकरी आणि मला ऑटोमेशन करायचंय आणि दोन अडीच एकरचं आमचं टार्गेट आहे सपोज, किंवा पाच एकर, तर एक अप्रॉक्सिमेटली कॉस्ट आणि कॉन्टॅक्ट कसा करायचा?
तर आपल्याकडे काय होतं, तर आपल्याकडे कशी आपल्याकडे ही काय आपली टीम आहे वेगळी ऑटोमेशनची.
ओके.
तुम्ही आपले फरकाडे सर आहेत तिकडे, त्यांना जर कॉन्टॅक्ट केला है ना, ऑपरेटर थ्रू तुम्ही घेऊ शकताय किंवा डायरेक्ट त्यांना फोन करू शकताय.
हम्म. हां. ओके. ओके.
तर ह्या सिस्टम बसवताना पहिला डाटा कलेक्शन होईल.
हम्म. हां, शेतामध्ये जाऊन राईट.
हा, शेतामध्ये जाऊन की किती सबमेन आहेत, कुठं सेक्शन आहे, कुठं कुणा कोणत्या ठिकाणी आहे, कारण याच्यात सबमेनची कॉस्ट वाढणार आहे, वायरिंगची कॉस्ट कमी होणार आहे.
हम्म. पुणे काय करायचं, कॉस्ट वाढणार. हां.
तर आपलं सगळं डाटा कलेक्ट केल्यानंतर आपण ठरवू शकतोय की कसं डिझाईन करायची ऑटोमेशन सिस्टम, किती कोटेशन होऊ शकतं, किती वॉल लागणार आहेत, त्याच्याप्रमाणे ते होऊ शकतात.
हम्म. डिझाईन कसं? ओके. चालेल, एक अप्रॉक्सिमेट अमाऊंट
जर अप्रॉक्सिमेट ही काय या कंट्रोलर, हा नवीन कंट्रोलर ॲडव्हान्स, याची जवळपास पन्नास ते पंचावन्न हजार कॉस्ट आहे.
कॉस्ट आहे.
हा, कारण की सगळे आपले सगळे फीचर ह्याच्यात आहेत.
ओके. आणि ही वॉलची किंमत वेगळी राहील.
आणि भविष्यात तसं तुम्ही म्हणले ना, जसं आज अडीच एकर आहे, पुढं अजून आहे, त्याला वाढवायचं पुन्हा कंट्रोलर चेंज करायची गरज नाही.
हां हां, करायचं काम नाही पडणार,
त्याच्यामुळे घेतानाच आपल्याला काय करायचं, फ्युचरचा विचार करून घ्यायचंय, तसं घेऊन युनिट बसवायचं.
करून मोठं युनिट घ्यायचं
आणि ह्या वॉलची किंमत जवळपास आठ दहा हजारापर्यंत जाऊ शकते.
सिंगल वॉल.
हा, अंदाजित आहे.
ओके. हा अंदाजे एक अप्रॉक्सिमेट कॉस्ट म्हणजे आपल्याला कॉस्टिंग करायचं असेल तर.
हा, त्या पद्धतीने आपण काय होईल, अं, लाखापर्यंत जाऊ शकतं, दीड लाखापर्यंत जाऊ शकतं.
ओके.
पाच दहा एकरच्या प्लॉट, अडीच ते दोन एकर, चार एकर, पाच एकरच्या दरम्यानच्या क्षेत्राला जाऊ शकतंय.
क्षेत्रानुसार.
पण जसं जसं क्षेत्र वाढेल, जसं जसं आरटी वाढले तर त्याची कॉस्ट वाढणारच आहे.
हम्म. त्याची कॉस्ट वाढेल त्याच्याप्रमाणे.
ही जशी गरज आहे त्याच्याप्रमाणे कॉस्ट लागेल, है ना.
चालेल,
तर हे आपल्याला ऑटोमेशन करून आज ऑटोमेशन काळाची गरज बनलेली आहे.
गरज आहे, शंभर टक्के गरज.
कारण की जर आपण बुलढाणा, विदर्भात गेलं तर बरेच जण काय म्हणताय की आम्हाला नाही का स्प्रिंकलरला ऑटोमेशन करायचे, ड्रिप तर करताच आहेत का स्प्रिंकलरला का?
हो, पण स्प्रिंकलरला रात्री खूप आले आहेत आमच्याकडे, आले ऑफिस, काहीच नाही.
कारण की आपल्या शेतात बिबट्याचा प्रॉब्लेम आहे, कोण रात्री जाणार आहे, आपल्याकडे लाईटची सुविधा नाहीये, रात्री राहते काही दिवस दिवस राहते. तर आपल्याला काय करायचंय, आणि स्प्रिंकलरला तुम्ही किती वेळ चालवणार आहेत, जास्त वेळ चालवलं तर पाण्याचं अपव्यय होईल.
नाही नाही, आपण
त्यासाठी आपण काय करू शकतो, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सिस्टमला ऑटोमेशन करून त्याचे फायदा घेऊ शकतोय.
घेऊ शकतो नक्की सर,
ही काळाची गरज बनलेली आहे, कारण की आपण त्या बांधावर जाऊ शकत नाही प्रत्येक क्षणी. तर आपण जर असं ऑटोमेशन केलेलं असेल तर तुम्ही कुठे बी बसले तर त्या मोबाईलच्या सहाय्याने या सिस्टमला ऑपरेट करून आपली तुमची सिस्टमला पूर्ण क्षेत्राला पाणी देऊ शकता आणि ह्या ऑटोमेशनचा फायदा घेऊन उत्पादन वाढू शकता.
कुठेही करू शेती नक्की सर. ओके. बघा शेतकरी मित्रांनो, नक्कीच इवन दो नोकरदार वर्गही ऑटोमेशन करून स्वतःची शेती सांभाळू शकता. जशाप्रमाणे आता मी कंपनीमध्ये म्हणजे फालीमध्ये काम करून माझी शेती घरी सांभाळतोय. जर मोबाईलवर जर सिस्टम आला आणि शेतामध्ये जर कॅमेरे लावले तर कोण म्हणते की शेती फक्त घरूनच करावी, तुम्ही कुठूनही कोणत्याही जगाच्या कानाकोपऱ्यातून शेती करू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अबू सरांचं मी मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून आणि भरवणामध्ये आम्हाला टाइम दिला आणि शूट केलंय, त्यामुळे मी सरांचे आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.